बेळगावात आजपासून कर्नाटक सरकारचे हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. कर्नाटक सरकार जाणून बुजून सीमा भागातील मराठी भाषिकांच्यावर अन्याय अत्याचार करत आहे. या अधिवेशनाला विरोध दर्शवण्यासाठी मराठी भाषिक दरवर्षी महामेळाव्याचे आयोजन करतात, पण कर्नाटक पोलीस दडपशाही करून मराठी माणसावर अत्याचार करत हा महामेळावा उधळून लावण्याचा प्रयत्न करतात. याच्या निषेधार्थ आज शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांच्या नेतृत्वाखालील शिवसैनिकांनी गडहिंग्लज बस स्थानकावर कर्नाटक महामंडळाची बस अडवून त्या बसवर भगवे झेंडे लावून कानडी अक्षरांना काळे फासत बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा पद्धतीच्या घोषणा देऊन यावेळी परिसर दणाणून सोडला.
जय शिवाजी,
हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा?
विजय असो शिवसेनेचा.
भवानी
जय शिवाजी. बस घे.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
कुणाची? हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. बेळगाव निपाणीसह संयुक्त महाराष्ट्र बेळगाव निपाणीसह संयुक्त महाराष्ट्र.
झालाच पाहिजे. झेंडे लावा झेंडे.
बेळगाव आमच्या हक्काचं, बेळगाव आमच्या हक्काचं, बेळगाव आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
आपण इथं गडहिंग्लज स्थानकावर कर्नाटक बस अडवलेली आहे, काय सांगाल?
कर्नाटकचं अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीकडून महा अधिवेशनाची एक तयारी केली जाते. त्याला कर्नाटक सरकारने विरोध केलाय आणि त्याचबरोबर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सर्व लोकांना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मारझोड करणे, त्याचबरोबर त्यांच्यावरती दबाव तंत्र वापरणे असा प्रकार सुरू आहे. आम्ही इथं कर्नाटकची गाडी अडवले आणि आम्ही याचा निषेध करतोय. तुम्ही जी रिॲक्शन द्याल त्याला प्रत्युत्तर हे आम्ही शिवसेनेमार्फत आणि सीमा भागातील आम्ही सगळे नागरिक म्हणून निश्चितपणे करू, म्हणून आम्ही ही कर्नाटकची गाडी अडवले. आणि एक या निमित्तानं कर्नाटक शासनाला आम्ही एक निरोप देऊ इच्छितो की तुम्ही आमच्या लोकांच्यावरती जर अन्याय केला तर तुमच्या लोकांना सुद्धा महाराष्ट्रामध्ये मंत्री असतील किंवा आमदार खासदार असतील यांना महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू देणार नाही, अशा पद्धतीचं आम्ही त्याला आव्हान देतोय.
कर्नाटक सरकार हे अधिवेशन कधीपासून घेत आहे? मराठी भाषिकांच्यावर कशा पद्धतीचा अन्याय होत आहे?
गेली जवळपास 60 ते 65 वर्ष सीमा भागातील लोक महाराष्ट्रात येण्यासाठी धडपडत आहेत आणि बेळगावला उपराजधानीचा दर्जा देऊन आता जो कर्नाटकानं त्यांचं अधिवेशन सुरू केलंय हे कालपासून सुरू झालेलं आहे. महाअधिवेशन आमच्या महाराष्ट्र एकीकरण समितीनं आजच जाहीर केलेलं होतं, त्याला त्यांनी परवानगी नाकारले, म्हणून आम्ही हा निषेध करतोय.
त्याच पद्धतीने मराठी भाषिकांच्यावर बेळगाव सीमा भागात कशा पद्धतीचा अन्याय होत आहे?
मराठी भाषिकांच्या वरती कन्नड सक्तीच्या माध्यमातून अतिशय अन्याय होतोय आणि ही कन्नड सक्ती कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठी लोक स्वीकारणार नाहीत हे मला माहिती आहे.
धन्यवाद.
जय
आवाज कुणाचा? शिवसेना अंगार है.
बाकी सब बंगाल है.
शिवसेना अंगार है.